नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज ना सकाळी जरा लवकरच उठली आणि कसं आहे, गुरुबाळ जर उठला ना मग प्रॉब्लेम होतो, तरी तो आता उठूनच गेला होता, पण त्याआधी माझं वरण भात झालेलं होतं आणि इथे ही उसळची सगळी तयारी झाली आहे. उसळ मात्र अशी मस्त गावासारखी करायची बरं का. गावाकडे लग्नामध्ये उसळ असते ना तशी आपल्या खानदेशी पद्धतीची उसळ करायची आहे. आणि आता तेल टाकलेलं आहे, मसाला थोडासा वाटणार आहे, जास्त वाटण न करता आपला जो घरगुती मसाला आहे ना तोच सगळा वापरणार आहे मी. आणि वरण पण मस्त असं घरच्या डाळीचं आहे, तुरीच्या डाळीचं. निकुला तर हे वरण खूप आवडतं बरं का आमच्याकडे. नैनिषाने पण साफसफाईला घेतलेला आहे, कारण हॉल किचन किचनचा ताबा मी घेतला. नैनिषाला म्हटलं तू सगळी साफसफाई आणि डेकोरेशन कर म्हटलं. बोरणांचं डेकोरेशन पण करायचं, ऑफिस असतं, ऑफिस करून मग सगळं करायचं. आता एकच दिवस फक्त, म्हणजे कसं शनिवारी आम्ही ठेवलं, शुक्रवारी ऑफिस होतं, आदल्या दिवशी पण करता आलीच ही तयारी. पण कसं आहे, ऑफिस बाळ सगळं करून नाही होत शक्य. तर आत्ता ह्या सकाळी सकाळी आमचं सगळ्यांचं लगबग लगबग चाललेली आहे करण्याची सगळी कामं अगदी सकाळचे. कार्यक्रम असला की अशी ही लगबग असतेच, तर तसंच आमचंही चाललेलं आहे दोघींचं. मुलांकडे ना डेकोरेशनची, नंतर आवरण्याची, झाडझूड करण्याची, सगळं स्वच्छता करण्याची जबाबदारी देऊन टाकली. म्हणजे ना जबाबदारी एकेकाला वेगवेगळी वाटून दिली, म्हणजे कामं असे पटपट झाले. आणि लहान बाळ घरात असले की अशी गोष्ट करावीच लागते. तर बघा मस्त अशी फोडणी दिली आणि झणझणीत अशी उसळ आपली तयार झालेली आहे. इकडे चहा ठेवलेला आहे, निखिलसाठी चहा ठेवला होता.
हे आम्ही करतोय बेस्ट फ्रॉम वेस्ट.
ओ
आईचं काल रिटायरमेंट झालं तर आम्ही त्याचेच बुके बुके जे मिळाले तेच फुलं वापरणार आहे.
हां, आणि रांगोळी पण करणार आहे, डेकोरेशन पण करणार आहे.
हो, म्हणजे फुलं वगैरे नवीन नाही आणायची, उगाच तोडताड नाही.
नाही आणायची. बोरणांसाठी गुरुबाळाचे हे दागिने खूप सुंदर आहेत, नैनिषाने आणलेले. आणि नैनिषाच्या मम्मी आणि नैनिषाने ना बोरणांची पतंग वगैरे त्याचं आजूबाजूचं फुलांचं डेकोरेशन सगळं मस्त असं छान सजवलं होतं. आता पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. इथे रांगोळी काढते आहे दीदी, म्हणजे आपल्या गुरुबाळाची आत्या, मोठी आत्या. खूप सुंदर रांगोळी काढली दीदीने, छान. वाव, किती सुंदर ग दीदी खरं. आता लहान जावई आणि मुलगी आलेली आहे.
गबू बघा गबू.
निखिल घे.
आपला आवराय असा.
हॅलो हॅलो. ए कोण आलं रे? गबरू गबरू थांब रे.
थांब थांब गबरू थांब, एक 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 घे, एक घे, एक घे.
एक एक एक
या.
अच्छा.
अच्छा.
या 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 तुम्ही त्या चौरंगात चौरंग घेऊन येत आहे.
Wow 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 bag
चौरंग चौरंग. One day one day one day one day.
दोन तीन तासासाठी झाली ना ताई नक्की.
अरे आलो आम्ही.
आला तुम्ही?
Thank you.
Welcome welcome.
Hello, hi.
शक्य होईल तेवढं काळ्या साडीची आम्ही ना थीम ठेवलेली होती. इकडे अजून तयारी चालूच आहे. बघू बघू. ओहो, सगळ्यांची तयारी छान झालेली आहे. गुरुबाळाने पण छान ड्रेस घातलेला आहे. आर्या आली की मग बोरणाला सुरुवात होईल. या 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 या. घरी जाऊन दीदीला घेऊन आली. अक्का पण आल्या, सविता ताई, नंतर आपली ताई तर आलेलीच होती, पण तिनं दीदीकडे गेली त्या आर्याला घ्यायला. आर्याशिवाय ना आमच्या घरचा छोटा कार्यक्रम असेल म्हणजे बाळाचा तो होऊच शकत नाही. आमची सिंगम येते, सिंगम, लेडी सिंगम. गुरुची तयारी होते. गुरुबाळना काहीच घालू देत नव्हता. त्याची ती माळ घातली ना ती पण आम्ही मागे टाकून दिली. त्याला समोर जर दिसली ना तर तो लगेच चिडचिड करत होता.
अरे दीदीला नको.
फक्त बघू दे आम्हाला, बघू दे कसं दिसेल, फक्त दाखवायचंय आम्हाला. ओहो वाव, आता गुरुला करा, गुरुला करा.
बरं गबरूला दाखव तू कसा दिसतोय. नाही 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 नाही.
बोरणाहान आणि हळदी कुंकू एकत्रच ठेवलं दीदी सारखंच. आम्ही सगळ्या जणींना वाळून घेतो, वाळून घेऊ म्हटलं आधी, आणि नंतर मग त्याचं ना बोरणाहान करू, कारण तो आधीच चिडचिडा झाला आहे म्हटलं, अजून त्याला जास्त त्रास नको द्यायला. तर हे बघा, नैनिषाच्या आई म्हणजे ना गुरुबाळाच्या आजी त्याला पतंग दाखवत आहे. सगळ्यांनी एकामागून एक ना ऑप्शन करून घेतलं सवाष्णींनी, म्हणजे त्याचा मूड पण जरा वेगळा आहे म्हटलं, तोपर्यंत करून घ्या. म्हणजे कसं लहान मुलं अजून जास्त चिडचिड करायला लागला तर मग कार्यक्रमाच्या आधीच तो एखाद्या झोपून पण जाऊ शकतो ना. तर पटापट पटापट म्हटलं चला औक्षण करा म्हटलं सगळ्याजणी. औक्षण करताना त्याला काय वाटत होतं, ह्या सगळ्याजणी अशा का करतायत मला, पण ना आता कसं आहे, हा छोटा मोठा कार्यक्रम असला लहान मुलांचा तर हे असं चालतंच, कारण मुलांना काय वाटतं हे वेगळं काहीतरी आता आपल्याबरोबर करताय आणि सारखं कपाळाला काय लावताय, नंतर ओवाळताय. तसं तरीही गुरुबाळना रोज सकाळी देवपूजेला आपला कुंकवाचा टिळा नेहमीच लावून घेतो, त्याच्यामुळे कसं असतं त्याला ती थोडीशी सवय आहे.
अरुणे बघा किती चॉकलेट जमा केले एकटीने बरं का. <laughs> खूप हुशार आहे ही पोरगी, बाकी काहीच बघितलं नाही.
चॉकलेट ना आणताना अशा आंबा पोळे असतात ना, त्या छोटे छोटे चॉकलेटसारख्या अशा पॅक केलेल्या होत्या. म्हणजे कसं आहे ना, मुलांना त्रास पण नाही होत आणि ना लगेचच हळदी कुंकू करून घेतलं. वाण देण्यासाठी ना नैनिषाने मस्त अशी लाकडाची छोटीशी पेटी आणली होती, म्हणजे दागिने ठेवू शकू अशी. छान असं बोरणांबरोबर हळदी कुंकू पण आमचं बायकांचं झालं. म्हणजे ना हाही एक कार्यक्रम ना खूप छान असतो, आवडीचा असतो बायकांच्या, तो पण चालू झालेला आहे. आणि लगेचच हळदी कुंकू घ्या म्हणजे करून घ्या म्हटलं, कारण ना प्रत्येकाला मग जायची घाई असते. ताईचं पण घर लांब आहे, म्हणजे माझ्या लहान्या मुलीचं, सविता ताई लांब राहतात आणि आमचं काही नाही, मी नैनिषाची मम्मी आम्ही थांबणार होतो, पण बाकीचे जे जाणार आहेत ना ते, आणि दीदी तर काय समोरच असते आमच्या, त्याच्यामुळे काही आम्हाला म्हणजे ते टेन्शनच नाही. येता जाता एकमेकांना भेटता येतं, छानच अगदी मस्त वाटतं. आणि आता बघा हळदी कुंकू पण झालेलं आहे. वाण सामान मला जरा जास्तच आवडलेलं आहे, तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा बरं का. आणि प्रत्येक वेळेस नैनिषा विशेष म्हणजे ना पूर्ण ओटी भरते, ब्लाऊज पीस, हळदी कुंकू सगळं, म्हणजे सगळं ओटीत तयार करते ते आणि छान असं टाकते ओटीमध्ये ओटी भरताना.
तिला हळदी कुंकू व्यवस्थित असं देऊन घेतलं आणि नंतर वाण लावला आणि ओटीच भरली अगदी मस्त व्यवस्थित, छान वाटतं. असे सगळे सोहळे बघितले का खूप छान वाटतं ना. आणि सगळेजणी एकत्र येतो, गप्पा मारतो, भेटीगाठी होतात. लांबच्या तर आमच्या माझ्या लहान्या मुलीला काही जास्त यायला मिळत नाही लांब असल्यामुळे. दीदी मला जवळ असल्यामुळे मला सकाळ संध्याकाळ भेटते, मीच जाते स्वतः. तिला तसं ऑफिसमुळे काही एवढा वेळ नसतो, ती काही एवढी येत नाही, पण माझं जाणं येणं जास्त असतं. आक्का येतात म्हणजे तिच्या सासूबाई येतात, मात्र आम्ही दोघीजणी कुठे फिरायला जातो, दोघी सासूबाई आणि मी तिच्या. संस्कार आणि ह्या थोड्याशा परंपरा पुढच्या पिढीपर्यंत अशा पद्धतीने नक्कीच जातील. जर आता ह्या मुली करतायत ना तर यांचं बघून नक्कीच पुढची पिढी पण करणारच आहे. जर तुम्ही सवय ठेवली ना घरातनं तर ते चालतं. आमच्या नैनिषाला मात्र हळदी कुंकू वगैरे अशा सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं. मस्त छान आम्ही नंतर फोटो सेशन केलं, खूप छान वाटतंय, अगदी भारी, अगदी मस्त. लेडीजचं कसं असतं ना, कुठलाच कार्यक्रम पटकन संपत नसतो आणि म्हणजे का हीच एक संधी असते नटण्या मुरडण्याची. छान असं मला खूप छान वाटतं. नैनिषा हे सगळं अगदी आवडीने करते.
दीदीला ना आदूच्या शाळेत ना कार्यक्रम होता डान्सचा, तर तिथे जायचं होतं, तर त्याच्यामुळे ती बसली. म्हटलं मग सविता ताईंना म्हटलं तुम्ही पण बसून घ्या, आणि सगळेच बसून गेलो. मग आम्ही ताई, रिंकू आणि नैनिशा ह्या तिघं मात्र राहिल्या. त्यांनी जेवायला वाढलं सगळ्यांना व्यवस्थित असं आणि अंगत पंगत सारखं मस्त बसलो. मस्त आहे ना जेवण?
टेस्टी.
ताई कसं झालं जेवण?
भाजी एक नंबर आहे.
तुम्ही आवडलं का?
मस्त मस्त. खूप छान, सगळं मस्त आहे एकदम.
कुठे? मस्त आहे, छान.
हो छान. खूप टेस्टी आहे.
घुगऱ्या टेस्टी. कोण बोललं घुगऱ्या? काय म्हणताय?
येतो येतो.
येता येता.
झोपायचा टाइम झाला वाटतं.
तू पण चालली?
हो, चालले चालले.
तू का?
मी नाही, त्याला पकड.
मी जावं लागतंय.
सुलक्षण ताई राहायचं म्हणते ना.
राहू दे ना.
आपलं बोरणाहान है ना?
मस्त एकदम छान, एक नंबर.
सगळे आले, मस्त छान अशा गप्पा झाल्या, एकत्र भेटीगाठी झाल्या आणि सगळ्यांचे जेवण पण झाले आणि थोडासा आराम केला आणि मग निघालो गणपतीच्या दर्शनाला. गणेश जयंती म्हणजे हा परवाचा व्लॉग आहे माझा. मध्ये डेली रुटीनचा व्लॉग येऊन गेला, पण ह्या व्लॉगचं एडिटिंग राहून गेलेलं होतं, तर हा व्लॉग मी तुम्हाला आज शेअर करते. छान असं गणपती दर्शन, ढोले पाटील गणपती आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती पण आहे. तर तिथे ना असं गणपती उत्सव असला, जयंती वगैरे असली की मग, आणि चतुर्थीला तर कायम गर्दी असते. तर हा व्हिडिओ तुम्ही एक म्हणजे अशाच पद्धतीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे ह्याच गणपतीचा.
आणि योगायोगाने आम्हाला बघा सातची आरती सापडली आहे गणपती बाप्पाची. परिसर पण अगदी मस्त आहे गणपतीचा, इतकं छान वाटतं ना, असं शांतता वाटते अगदी. गर्दी असूनही कल्लाट नाही, काय नाही, अगदी व्यवस्थित शिस्तीत मस्त दर्शन भेटलं. आता ना गुरुबाळाला छान असं बोलता पण यायला लागलेलं आहे. पुढे तो खूप छान असं बोललेलं आहे मंदिराच्या तिथे, अगदी भारी वाटतंय बघा, तुम्ही ऐका बरं का. <laughs>
बाप्पा आ
गणपती बाप्पा.
आ.
आजचा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.